अनुजा कौशल्य केंद्रानं हजारो महिलांना दिली स्वतःच्या पायावर उभं राहण्याची प्रेरणा. सौभाग्यवती बारस्कर. अहमदनगरमध्ये प्रधानमंत्री कौशल विकास योजनेच्या माध्यमातून सौभाग्यवती ममता गड्डम आपल्या अनुजा कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून हजारो महिलांना फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण देत असून त्याद्वारे त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याची प्रेरणा देत आहे. ही खरोखर प्रशंसनीय बाब आहे, असे गौरवोद्गार नगरसेविका दीपाली बारस्कर यांनी काढले. सावेडीतल्या पाईपलाईन रोड भिस्तबाग परिसरातल्या कसबे वस्ती पंचरत्न नगर इथल्या अनुजा कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राचा नववा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून बारस्कर बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुण्या म्हणून सौभाग्यवती वीणा बोज्जा, सुजाता उमालुटी, कमळ पवार, सुभाष गड्डम आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना त्या पुढे म्हणाल्या, नगरमध्ये फॅशन डिझायनिंग क्षेत्रात अनुजा कौशल्य विकास केंद्राचं नाव मोठं आहे. त्यांनी हजारो महिलांना फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण दिलेलं आहे. या माध्यमातून महिला थोडक्या कालावधीत प्रशिक्षण पूर्ण करून आपल्या घरातूनच कपडे शिवून देण्याचा व्यवसाय सुरू करू शकतात आणि त्याद्वारे आपल्या पायावर उभ्या राहू शकतात. ममता गड्डम यांनी आज तागायत हजारो महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. महिलांना हे प्रशिक्षण मोफत दिलं जातं. केंद्र आणि राज्य सरकारकडे अशा अनेक कल्याणकारी योजना आहेत, त्याचा फायदा सर्वसामान्यही घेऊ शकतात. या योजना सामान्य महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम गड्डम मॅडम यांनी केलेलं आहे आणि हे कौतुकास्पद आहे. अनुजा कौशल्य केंद्राचा वर्धापन दिन, अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा असा योग जुळून आल्यानं या कार्यक्रमाला अधिक शोभा आली होती. यानिमित्त प्रशिक्षण केंद्रात फुलं आणि दिव्यांची सजावट करण्यात आली होती. प्रशिक्षण केंद्रात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या प्रशिक्षणार्थी महिलांचा तसंच केंद्राला सहकार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना ममता गड्डम म्हणाल्या, गेल्या दहा वर्षात प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून चार ते पाच हजार महिलांना आपण मोफत प्रशिक्षण दिलं. रेडीमेड नऊवारी शिवणं, एम्ब्रॉयडरी, फॅशन डिझायनिंग, आरी वर्क असं प्रशिक्षण इथं महिलांना मिळतंय. त्यामुळे गोरगरीब महिलांना रोजगारही मिळाला. त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांकडे पैसे नाहीत, ज्या गोरगरीब आहेत, अशा महिलांना शिवणकाम मोफत शिकण्याची संधी इथे मिळाली आणि मग त्या पुढे आपला व्यवसाय सुरू करू शकल्या. आपल्या कुटुंबालाही त्यांनी हातभार लावला आणि आपली आर्थिक उन्नतीही त्या करू शकल्या. अवघ्या पाच महिन्यांच्या या कोर्समध्ये त्यांना पैसे कमावण्याची संधी प्राप्त होते. ज्या महिला असं प्रशिक्षण घेण्यास इच्छुक आहे त्यांनी अठ्ठ्याण्णव नऊशे बासष्ट चारशे एक्केचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलेलं आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंशु अंधारे आणि रश्मी पालवे यांनी विशेष सहकार्य केले. गौरव करण्यात आला. Cut repeat.
आज आज या ठिकाणी अनुजा इन्स्टिट्यूटचा आठ नववा वर्धापन दिन साजरा होतोय आणि या इन्स्टिट्यूटच्या ज्या संचालिका आहेत ममता गड्डम मॅडम, तर खरंच या आठ झाल्यात महिलांना महिलांना खूप चांगलं असं फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण देत आहेत आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्या प्रेरित करतायत. आज या ठिकाणी त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांनाही इथे बोलवलं आणि आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी ममता मॅडमचे मनापासून आभार मानते. आणि खरंच ते जे ह्या महिलांसाठी कार्य करत आहेत हे खूप चांगलं कार्य समाजामध्ये करतायत की जेणेकरून महिला प्रेरित होत आहेत की स्वतः स्वतः काहीतरी केलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि आपल्या आजूबाजूला ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत महिलांसाठी, जे प्रशिक्षण वगैरे देतात, अशा ज्या स्कीम असतात तर त्या अवतीभोवती असतात, परंतु महिलांपर्यंत त्या पोहोचत नाही. तर अनुजा मॅडम झालं, कोटा मॅडम झालं, तर ह्या महिलांपर्यंत या स्कीम पोहोचवतात, याचे फायदे महिलांना करून देतात आणि चांगलं असं प्रशिक्षण या महिलांना देतात की जेणेकरून त्या जेव्हा बाहेर जाऊन काम करतील आणि त्या परफेक्टच काम करतील असं त्या महिलांना इथून बनवतात. तर त्याबद्दल या सगळ्या महिलांबद् महिलांतर्फे मी मॅडमचं मनापासून आभार मानते की चांगलं कार्य करतायत आणि या कार्यासाठी तुमचे कुटुंबही तुम्हाला खूप सहकार्य करताय. सर, गड्डम सर म्हणा, तुमच्या आई बहीण ह्याही सगळ्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, ह्याही तुम्हाला खूप सपोर्ट करतात, तर त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार. असंच मोठं कार्य महिलांसाठी करत जा. या महिलांनाही एकच सांगू इच्छिते की स्वतःच्या पायावर उभं राहा, पैसा कमवण्यासाठी नाही परंतु आपला मान सन्मान मिळवण्यासाठी का होईना स्वतःच्या पायावर उभं राहा. आणि पुन्हा एकदा या ज्या महिला आहेत हे जे कोर्स करतायत त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असाच चांगला कोर्स शिक शिका. आणि अनुजा मॅडम सॉरी ममता मॅडम यांनाही खूप खूप शुभेच्छा की हे कार्य त्या करत आहात. असंच अविरत कार्य महिलांसाठी तुमचं चालू राहू देत. धन्यवाद.
एक तर मी पहिले सांगते, माझी मराठी खूप खराब आहे, काही चुकलं तर सॉरी आधीच. आज अम,
हिंदीमध्ये बोल.
पण मराठी पुस्तक. आज बावीस जानेवारी आहे, म्हणजे आज रामचंद्रांची स्थापना झाली आहे अयोध्यामध्ये. आणि मी खूप घाबरले.
मुळेच मॅडमनी आज एवढी मोठी प्रगती केलेली आहे आणि पुढं करत जावं असं मला वाटतं आणि त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते. मी अंशु मॅडम रवीना.
तिथे नवीन काही शिकत शिकत त्याच्यामध्ये खूप प्रगती करत आजपर्यंत आजच्यापर्यंत पोहोचलेली आहे असं. आणि विशेष म्हणजे जेव्हा वर्धापन दिन साजरा करायचा विषय आम्हाला त्यावेळेस निघाला, त्यावेळेस आम्ही याचा विचार केला किंवा नुसतं साजराच नाही किंवा तुम्हाला त्या सगळ्यामध्ये तुमच्या आपल्या आनंदात सगळ्यांना सामील करून घ्यायचं आहे, त्या हिशोबानं तुम्ही वर्धापन दिन साजरा करा. ॲक्च्युली प पाहिजे तर तसं अजून खूपच मोठं मोठ्या पद्धतीने साजरा करायचा विचार होता, पण काही कारणास्तव थोडंसं पुन्हा थोडंसं थोडंसं आवर्त घ्यावं घ्यावं लागलं आम्हाला. तर असेच तुम्ही लोक उत्तरोत्तर साथ देत राहा आणि प्रगती.
ट्रेनिंग सेंटर हे गोरगरिबातील तळागाळातील महिलांसाठी, ज्यांच्याकडे पैसे वगैरे नसतात त्यांच्यासाठी आपण कमी फीमध्ये आणि काही कोर्स पूर्ण फीमध्ये आपण घेतले जातो. त्यामध्ये फॅशन डिझायनिंग आहे, नऊवारी आहे, आर्यावर्क आहे, असे बरेचसे कोर्स आहेत की जे आपण घेतो. ह्या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की इथं आलेली प्रत्येक महिला ही सक्सेस होतीच. कारण मी एक महिलापासून मी हे कोर्स चालू केला होता. आज मी कमीत कमी चार ते साडेचार हजार महिलांना ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यामध्ये कमीत कमी हजार पंधराशे महिला ह्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि हे असंच चालू राहणार आहे. आमच्या संस्थेचा आज वर्धापन दिन आहे आणि आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस राम मंदिरमध्ये रामलीलाची रामलल्लांची पण स्थापना झाली आहे आणि त्याच दिवशी आपला वर्धापन दिन दिन हा योगायोगाने आला आहे. म्हणून आज आठ वर्षे पूर्ण होऊन नववा वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत.
प्रधानमंत्री कौशल विकास योजनेचं काय महत्त्व आहे? त्यात कसं तुम्हाला मदत झाली?
सर, ॲक्च्युली मी जनशिक्षण संस्थेमध्ये दोन हजार सातपासून मी कार्यरत आहे शिक्षिका म्हणून. तिथं मला खूप एक्सपिरियन्स वगैरे आला. नंतर आमच्या सगळ्यांनी मला सपोर्ट वगैरे केला. त्या सपोर्टच्या बरोबर मी असं ठरवलं की ठीक आहे, पैसे देऊन तर सगळे शिकतात, पण काहींना कॅ पैसे देण्याची कॅपॅसिटी नसती. तर प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना ही पूर्ण फ्रीमध्ये आहे. तर जेणेकरून महिला म्हणजे मोदींची स्कीम ही आहेच की ज्यांनी आपला देश घडावा, एक चांगला उद्योजक उद्योजक घडायला पाहिजे आणि महिला सक्ष सक्षमीकरण होणं हे खूप गरजेचं आहे. त्या उद्देशाने मला असं वाटतं की प्रत्येक महिला ही स्वतःच्या पायावर उभं राहिली पाहिजे. कारण शिक्षण घेऊन घरात बसणं हे चुकीचं आहे. कारण आई वडील एवढं शिक्षण देऊन ते करतात, तर त्यांनी कमीत कमी बाहेर जाऊन स्वतःचं व्यवसाय चा चालू करायला पाहिजे. कारण जॉब कितीही एज्युकेशन झालं तरी जॉब हा करणं योग्य नाही आहे. म्हणजे योग्य आहे पण सगळ्यांना जॉब भेटत नाही सर. आणि मग कमी शिकूनसुद्धा जॉब करण्यापेक्षाही जास्त बिझनेसमध्ये बेनिफिट आहे. म्हणून माझा उद्देश हा होता की जे कमी शिकलेले आहेत त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा रोजगार निर्मिती करावा. काढून आणि तुम्ही सगळे लाभार्थी पण आज आले त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून मी स्वागत करते. आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ह्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, जेणेकरून अयोध्येमध्ये आज राम रा राम मूर्तीची प्रतिष्ठापना होणार होती आणि ती झालेली आहे. योगायोगाने आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि दोन हजार सोळा ह्यामधला जो डिफरन्स आहे तो मला खूप आवडला. कारण मला नव्हतं माहिती की भविष्यात मी एवढ्या चांगल्या सुवर्ण दिवसाची म्हणजे मला संधी मिळेल की मी ह्या Anuja fashion institute and training सेंटरची स्थापना कर करून तुमच्यासारख्या सगळ्या लाभार्थ्यांना मी शिकू शकेल म्हणून. आज मला खूप छान वाटतंय की मी ह्या दिवसाची आणि ह्या हे राम मंदिर प्रतिष्ठापनेच्या दिवशी माझ्या इन्स्टिट्यूटला आठ वर्ष पूर्ण होऊन मी नवव्या वर्षात पदार्पण पदार्पण करत आहे. ह्याचं श्रेय मला एकटीला नाही आहे, माझे मिस्टर, माझी मुलगी, अजून तुमच्या सगळ्यांचा सहवास आणि दीपाली ताई, कमल मॅडम, बोजा मॅडम, माझी मम्मी कोटा मॅडम, माझी ताई, सगळ्यांच्या मिळून, म्हणजे ह्याच्यामध्ये माझं एकटीचं श्रेय काहीच नाही आहे. ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या कृपेने मी आज एवढे वर्ष पूर्ण केलेले आहे. बस दोन शब्द बोलून मी संपवते.